सर, काय सांगाल, आज तुम्ही ट्रॅक्टरवरती बसून परत गिरीश भाऊंकडे जात आहे?
आज आम्ही सर्व आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय दिनकरदादा माळी, सुभाषदादा महाजन, सुनील भाऊ माळी, राजेंद्र गुरसळ साहेब, नगरसेवक इरफान पिंजारी, रामभाऊ, मुस्लिम भाई अन्सारी, मिलिंद भाऊ भैसे, दत्तू काका सूर्यवंशी, रमेश मामा पालवे, शंकर, सर्व कार्यकर्ते जे आहे हे आम्ही महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन हे आमच्या हृदयातले नेते आहे. त्या नेत्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे जातो आहे, कारण की उद्या आम्हाला पदग्रहण करायचं आहे, उद्यापासनं कामकाजाला सुरुवात करायची आहे. त्यापूर्वी नेत्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. हे आशीर्वाद घेण्यासाठी मी आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या जामनेर निवासस्थानी जामनेर निवासस्थानी इथे जातो आहे. त्या सर्व कार्यकर्त्यांसोबत भाऊंचे आशीर्वाद इथे घेतो आहे.
सर, म्हणजे आज भेट घेताय म्हणजे परत भाजप प्रवेश होणार आहे का तुमचा? कसं काय काय?
भाजप प्रवेशाचा विषय आहेच कुठे? मी भाजपमधून मी गेलाच कुठे आहे? जे इकडले तिकडले येणार आहे ते येते. मी भाजपमधून गेलाच कुठे आहे? मी भाजप सोडलीच कुठे आहे? प्रवेशाचा विषय येतोच कुठे आहे? मी जे आहे ते आहे आपल्या नजरेच्या समोर आहे. मी म तुम्हाला सांगतो की माझ्या हृदयात गिरीश भाऊ महाजन आहे, देवेंद्र भाऊ फडणवीस आहे. आता अजून काय पाहिजे? यांना तर काही पाहिलं नाही का, छाती पाळून दाखवायचा आता काही विषय जे आहे ते आहे आपलं. मी दुसऱ्या पक्षात गेलोच नाही ना, माझी नीतिमत्ता ही ढसळलीच नाही आहे. निष्ठावान राहिलो, निष्ठावानच आहे. त्याकरता प्रवेश हा कोणाचा होतो? इकून तिकून येणाराचा प्रवेश होतो. मी काय कुठून काही घर बदलून आलो आहे आणि मी कोणती मग सिनियरिटी मी डावलणार आहे. आता जरा प्रवेश करायचा म्हटलं म्हणजे नवीन लायसन तयार करणं आहे ते. नवीन लायसन कसं काय तयार करायचं? सिनियरिटी आहे आहे आणि जे जनतेने जो कोल दिला आहे त्या कोलच्या नुसार तर आपल्याला चालवा लागणार आहे ना. आता नेते जर कधी हृदयात आहे तर आता बाबा ते काही आता ते छाती असं कसं काय फाडून दाखवणार? त्यावेळेला हनुमंताने फाडून दाखवली ते रामाची, ते जर फाडली तर मी चालला जाईन निशाण याच्यातनं. त्याकरता जे आहे ते आहे साहेबांचं मनातले नेते आहे, साहेबांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. त्यासाठी मी आदरणीय गिरीश महाजन साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहे ते आम्ही जामनेरकडे इथे सर्व चालले आहे आणि करायचं आहे, विकासाच्या सोबत आपल्याला राहायचं आहे. त्यासाठी आपण सर्व मिळून जे आहे ते याच्यामध्ये त्या माध्यमातून आम्ही सर्व सर्व तिथे जातो आहे.